आमदार म्हणून आजपर्यंत सभागृहामध्ये, विधानसभेमध्ये सातत्याने मराठा समाजाला न्याय मिळावा, OBC मधून आरक्षण मिळावं, त्याचबरोबर महामंडळ असतील, सारथीमधून जास्तीत जास्त मराठांना शैक्षणिक कर्ज मिळावं, या सातत्याने मागणी करणाऱ्या कार्यकर्त्याला अचानकपणे काही लोकांनी एकटं टाकलेलं असं मला त्या ठिकाणी दिसलं. आणि म्हणून ती व्यक्ती एक प्रामाणिकप्रमाणे वारंवार सभागृहामध्ये मांडत होती आणि म्हणून त्यांच्या मागणीला मी समर्थन देण्यासाठी आज खास करून मुंबईमधून या ठिकाणी बार्शीला आलेलो आहे.
विशेष अधिवेशनाची मागणी केलेली आहे. त्या संदर्भात मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांच्याकडे काय पाठपुरावा करणार आहे?
राज्य सरकारने हा विषय खूप गांभीर्याने घेतला पाहिजे. सातत्याने मराठा समाजाच्या तरुणांची मागणी त्या ठिकाणी होत आहे की आम्हाला OBC मधून आरक्षण मिळालं पाहिजे. काही संघटना या ठिकाणी EWS ची मागणी करतायत, त्याच्यामुळे या संदर्भामध्ये विशेष अधिवेशन बोलवून या अधिवेशनामध्ये सगळ्या सभागृहामध्ये चर्चा होणं गरजेचं आहे. मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, उद्या गणपती विसर्जन झाल्यानंतर आपण ताबडतोब त्या ठिकाणी एक विशेष अधिवेशन एक दिवसाचं बोलण्यात यावं.
साहेब, आपण आंदोलनाला जाहीर पाठिंबा देखील दिलेला आहे, काय सांगाल?
खरी गोष्ट आहे, rajendra raut साहेबांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी यासाठी मी इथे आलेलो आहे. एक स्वर्गीय आमदार अण्णासाहेबांच्या चळवळीमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. 1980च्या दशकामध्ये ज्या वेळेला वडील आले होते त्या काळात तरुण पिढीमध्ये त्यांनी पाहिलेलं आहे, मराठा महासंघाचे पदाधिकारी म्हणून काम केलेलं आहे. राजकारणामध्ये जरी ते अपक्ष आले, मी जर एका वेगळ्या पक्षाचा असलो तरी मराठा महासंघाच्या प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक मावळा हा अण्णासाहेब पाटलांच्या विचाराशी जोडले आणि म्हणून मी त्यासाठीच त्यांना भेटायला आलो.
अण्णासाहेबांच्या काळापासून भाऊ कार्यरत आहेत. दरम्यानच्या काळात जरांगे पाटलांची देखील भेट घेतलेली आहे मागण्या पूर्ण होण्यासाठी. मात्र आता कुठेतरी राजकीयाला वळण येत आहे आणि राजाभाऊंच्या विरोधात राज्यभरात आंदोलन होत आहे, काय सांगाल?
एकदम चुकीचं आहे. म्हणजे मी ज्या वेळेला टीव्हीमध्ये बातमी बघायचो त्यावेळेला मलाही प्रश्न पडायचा. राऊत साहेबांचं मी फोन करायचो, ते म्हणायचे की नाही नरेंद्र, माझी भेट ही मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आहे, माझी ही तीच कळकळ आहे. आणि मन मोकळेपणे करून ते भेटत होते आणि मला सांगत होते. अचानकपणे राऊतांच्या बद्दल काही मुठभर असणाऱ्या लोकांनी चुकीचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवला आणि ते मराठा द्वेषी आहेत का, ते आंदोलनाच्या द्वेषी आहेत का, अशा प्रकारचं एक चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून खोटं आहे. आदरणीय आमदार राजेंद्रजी राऊत साहेब हे मराठा समाजाच्या हितासाठी भांडतात, फक्त एवढंच आहे की आमची पब्लिसिटी कमी पडते.
आपण ज्या आर्थिक महामंडळाचे अध्यक्ष आहात त्या आर्थिक महामंडळाच्या साठी म्हणजे बार्शीतून युवा उद्योजक घडवण्यासाठी आमदार राजेंद्र राऊत यांनी मुंबईमध्ये तुमच्याकडे काही विशेष मागण्या केल्या का? कारण मराठा समाजासाठी ते पळतायत असं सातत्याने सांगितलं जातं, तर तुमच्याकडून काय मत आहे त्यांचं की त्यांनी तुमच्याकडे किती वेळा आले?
त्यांची ही मागणी होती की काही राष्ट्रीयकृत बँका महामंडळाच्या योजनेमध्ये नजरअंदाज करतायत, त्याचबरोबर काही शैक्षणिक योजना आपल्याला मराठा समाजाच्या तरुणांकरता करता येईल का? जसं आज त्यांनी जी मागणी केली की मुलींकरता जे सर्व फीज माफी केली आहे तशीच फीज माफी किंवा तशाच प्रकारची एखादी योजना आपण महामंडळाच्या माध्यमातून करून घेऊ शकतो का? त्यामुळे सगळ्या विषयावरती सातत्याने राऊत साहेब मला भेटत होते.
साहेब, बार्शीत शरद पवारांची सभा झाली आणि त्यानंतर काहीशा घडामोडी घडायला लागल्या आणि मराठा समाजाचा राजकारण म्हणून वापर केला गेला असा देखील आरोप करण्यात आला. काय सांगाल?
मला तालुका स्तरावरती काय झालं हे मला माहित नाही, परंतु मला एवढंच म्हणायचं आहे की आदरणीय शरद पवार या राज्यामध्ये काही वेळा मुख्यमंत्री होते. हे सरकार शरद पवारांच्या बोटावर चालत होतं. मग त्यावेळेला मराठा समाजाच्या वेगवेगळ्या विषयावरती जर त्यांनी स्पर्श केला असता तर आज 42 मराठा बांधवांना आपलं जीव गमवावा लागला नसता, आज त्यांची सत्ता गेली नसती, आज ते सत्तेवर राहिले असते आणि स्वर्गीय आमदार अण्णासाहेबांच्या तर मराठ्यांचे कैवारी म्हणून त्यांची एक वेगळी ओळख निर्माण झाली असती. परंतु शरद पवारांनी सत्तेवर असताना कधीही मराठा समाजाला न्याय दिला नाही, त्याच्या मतदानाने वापर केला, हे दुर्भाग्य आहे.
साहेब, या ठिकाणी आमदार rajendra raut यांनी आंदोलन चालू केलं आणि त्यावेळेस एकीकडं मनोजदादा जरांगे पाटील म्हणतायत की माझा त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा आहे, सगळ्या आमदारांनी ठाम राहावं, आणि एकीकडे म्हणतायत की मराठ्यामध्ये फूट पाडण्यासाठी राजकीय हेतून हे आंदोलन केलेलं आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
बघा, मनोज जरांगेंचं वैयक्तिक मत आहे, त्या मताशी मी समर्थन नाही करू शकत, परंतु rajendra raut साहेबांना मी पाठबळ देतो, ताकद देतो, कारण त्यांचं मन एकदम स्पष्ट आणि प्रांजळ आहे. ते म्हणत नाही की ह्याला पाडा त्याला पाडा, ते आज समाजासाठी आंदोलनामध्ये उतरलेले आहेत, ते स्वार्थासाठी आंदोलनामध्ये उतरलेले नाहीयेत. त्याच्यामुळे खरे आंदोलनकर्ते कोण आहेत हे महाराष्ट्राने त्या ठिकाणी आता ओळखलं पाहिजे आणि त्यांच्या बाजूने ठामपणे उभं राहिलं पाहिजे.
manoj jarange patil यांच्या भूमिकेबाबत संशय आहे. manoj jarange patil यांच्या भूमिकेवर संशय आहे का या?
नाही, मला माहित नाही, कारण माझा त्यांचा मधल्या काळामध्ये आता संपर्क होत नाही. परंतु ज्या पद्धतीनं मराठा समाजाला पहिल्या टप्प्यामध्ये आरक्षण दिलं, 12-13%, महामंडळ दिलं, सारथी दिलं, ज्यांनी दिलं त्यांच्या विरोधामध्ये आपण भाष्य करता, याचा अर्थ स्पष्ट होतो कुठेतरी राजकारणाशी आणि या आंदोलनकर्त्यांनी जोड आता घातलेली आहे.
नरेंद्र भाऊ, 288 आमदारापैकी अपक्ष आमदार rajendra raut हे आता समोर आलेले आहेत. बाकीचे जे आमदार आहेत त्यांना काय आव्हान असणार?
मी तर एकच सांगेल की प्रत्येक आमदारांनी राजेंद्र राऊतांच्याकडनं समजून घ्यावं आणि आंदोलनाची तयारी दाखवावी आणि या राज्य सरकारच्या राज्यकर्त्यांना विशेष अधिवेशन घेण्याकरिता भाग पाडावं.
साहेब,
आमदार राऊत यांच्या विरोधात जे आंदोलन करतात, आंदोलन करते, त्यांना आपण काय सांगाल? एक मराठा म्हणून ते चांगलं पाऊल आहे ते.
आता कधीतरी ते माझ्या विरोधात पण त्यांनी केलेलं आहे. सोलापूरमध्ये आम्ही ज्यावेळेला मोर्चा काढला त्यावेळेला ते आमच्या विरोधामध्ये होते, त्याच्यामुळे त्यांना बेस्ट ऑफ लक म्हणेल. आमचे राऊत साहेब एकदम खंबीर आहे आणि जो सच्चा लढाई असतो ना त्याला अशा लोकांच्याकडे दुर्लक्ष करायचं असतं. आपण काम करत राहणं हेच आपलं मेन आहे.
साहेब, मनोज जरांगे पाटलाचं मराठा आंदोलन चालू आहे किंवा चालू होतं.
शेवटचा प्रश्न बोला.
हा, आणि आमदार साहेबाचं पण ठिय्या आंदोलन आहे. सर्व ठिकाणी मराठा आणि अण्णासाहेब पाटील यांची जोड कायमस्वरूपी राहिलेली आहे, परंतु त्यांच्या स्टेजवरती कुठं त्या अण्णासाहेबाचा फोटो नाही किंवा तुमच्या अण्णासाहेब पाटलांचं नाव कुठंतरी त्यांच्या भाषणातून कुठंतरी येत नाही, याबद्दल तुमचं काय म्हणायचं आहे?
बघा, असं आहे की अण्णासाहेबांना ओळखणं आणि त्यांचे विचार आपल्या अंगामध्ये रुजून घेणं हे फार कठीण गोष्ट आहे. बघा, देवीदास वडजे सर होते, मी त्यांचंही नाव घेतो. या ठिकाणी स्वर्गीय अण्णासाहेब जावळेंचं घेतो, विनायकराव मेटेंचं घेतो. आता ते का लावत नाही ह्याचा हा माझा विषय नाही, तो त्यांनी ठरवावा. परंतु या सर्व चळवळीच्या लोकांचं योगदान आहे. अण्णासाहेबांनी जरी योगदान सुरू केलं अशी चळवळ, तर या चळवळीला टप्प्याटप्प्यामध्ये प्रत्येक नेत्यांनी लावलं. उलट मला वाटतं प्रत्येक आंदोलनकर्त्यांनी या महापुरुषांनी केलेले आंदोलनाचे फोटो लावले पाहिजेत आणि त्यांच्यासारखी स्पष्ट भूमिका घेऊन राजकारण विरहित आंदोलन तयार करणं हे गरजेचं आहे.